नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्याच्या जीवनशैलीत लोकांच्या खाण्यापिण्याच्या सवयीमुळं पोटासंबंधित समस्या उद्भवणं साहजिकच आहे. अलीकडे बहुतांश व्यक्ती बद्धकोष्ठता आणि ॲसिडिटीच्या समस्याशी झुंजवत आहे. तशी तर ही एक समस्या सामान्य आहे, पण जर त्याकडे दुर्लक्ष केलं तर भविष्यात अल्पसासारख्या समस्यांना देखील सामोरे जावं लागू शकतं. पोटाशी संबंधित समस्याचे निराकरण करण्यासाठी बरेच लोक डॉक्टरकडे जातात, परंतु मित्रांनो, डॉक्टरकडे जाऊन त्यांच्याकडे महागडी औषधे घेऊन त्यांचा वापर करण्याअगोदर तुम्ही घरगुती उपचारांना देखील ही समस्या दूर करू शकता. मित्रांनो, आज आपण बद्धकोष्ठता, अपचन व ॲसिडिटी यासारख्या समस्या दूर करण्याचा एक रामबाण घरगुती उपाय सांगत आहोत. याद्वारे तुम्हाला त्वरित आराम मिळू शकतो. त्याचबरोबर हा उपाय केल्यामुळे तुम्हाला जर कोणतेही पदार्थ याची चव व्यवस्थितपणे लागत नसेल आणि त्याचबरोबर घशामध्ये खाऊ होत असेल, असं जर या समस्या देखील उपायामुळे कमी होतील. मित्रांनो, हा उपाय करत असताना तुम्हाला आल्याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, आल्यामुळे आपल्या छातीतला कफ कमी होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे आल्यामध्ये उष्णतेचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्या पोटातील सर्व अनावश्यक घटकांनाही बाहेर काढण्यास काम करत असते. म्हणूनच मित्रांनो, तुम्हाला जर वारंवार छातीमध्ये कफ होत असेल आणि सर्दी खोकला यासारख्या समस्यांना सामोरे जावे लागत असेल तर अशा वेळी तुम्ही दररोज सकाळी आणि संध्याकाळी एक आल्याचा तुकडा तुमच्या तोंडामध्ये ठेवून तो अर्धा किंवा एक तास सगळं, तर यामुळे तुम्हाला होणारी ते चघळायचं आहे, तुम्हाला होणारी सर्दी खोकल्याचे समस्या आणि छातीत कफ होणे यासारख्या समस्यापासून ही सुटका होईल. मित्रांनो, जर तुम्हाला पोटासंबंधित आजार असतील आणि त्यामुळे सकाळी तुमचे पोट व्यवस्थित साफ होत नसेल तर यासाठी तुम्हाला आल्यासोबत आणखीन दोन पदार्थाचे सेवन करायचं आहे. यामुळे तुमच्या पोटासंबंधित सर्व समस्या दूर होतील आणि त्याचप्रमाणे रोज सकाळी तुमचे पोट व्यवस्थित साफ होईल. मित्रांनो, आपल्यासोबतच तुम्हाला सदैव मिठाचे सेवन करायचे आहे. मित्रांनो, ह्या दोन गोष्टीचा वापर करून पोटासंबंधित सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्याला जो उपाय करायचा आहे तो उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम एक म्हणजे तुम्हाला आल्याचा एक छोटासा तुकडा घ्यायचा आहे आणि यावर तुम्हाला थोडेसे सेंद सेंदव मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर हा आल्याचा तुकडा तुम्हाला चघळायचा आहे. त्याचबरोबर हा तुकडा तुम्ही जाऊन जर खाऊन टाकला, चावून चावून खाऊन टाकला तरी त्यामुळे तुमचे पोट स्वच्छ होईल आणि तुमच्या पोटासंबंधित सर्व अडचणी दूर होतील. वरील माहिती मित्रांनो वेगवेगळ्या स्रोताच्या आधारे आपण एकत्रित केलेली. अधिक माहितीसाठी तुम्ही डॉक्टरचा किंवा वैद्याचा सल्ला नक्की घ्या. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.